नमस्कार सगळ्यांना. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि व्रत कथा केलेली आहे मी. सो चला आता तुम्हाला दाखवते कशी पूजा केलेली आहे. तर खूप छान पूजा केलेली आहे आणि आता कथा पण वाचायची आहे. आणि मी फर्स्ट टाईम ही कथा केलेली आहे आणि हा उपवास केलेला आहे. याआधी मी हा उपवास पण केलेला नाही आणि कथा पण वाचलेली नाही आहे. सो चला, सगळ्यात आधी तर पूजा मांडायला जे जे काही लागतं ते ते सगळं मी जवळ घेऊन घेतलं आणि पूजा मांडायला घेतली. आणि या पूजेला 5 झाडाच्या 5 डांगा पाहिजे, ज्या की मी आणल्या होत्या. आणि हे फूल बघा तुम्ही, हे फूल मला आम्ही फर्स्ट टाईम बघितलं हे फूल. आणि बघा सदाफुलीचं फूल आहे, कोणी स्वस्तिकचे फुलंसुद्धा म्हणतात त्याला. आणि डबल लेअरचं फूल होतं आणि इतकं छान मोगऱ्यासारखं दिसत होतं, एकदम दाट. आणि मी जे देवीसाठी हार केला होता त्याच्यामध्ये सुद्धा मी त्याच फुलांचा वापर केला होता. इतकं छान दिसत होतं. आणि नंतर सगळं सामान वगैरे जवळ आणून पूजा करून घेतली. बघू शकता तुम्ही पूजा किती छान झाली होती. खूप छान वाटलं पूजा वगैरे करून. आणि तुम्ही बघू शकता त्याच फुलांनी किती गजबज गजबज हारं पण ओवल्या गेले. आणि घरची पण पूजा करून घेतली आणि नंतर पोथी वाचायला घेतली. रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाची महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातली आपल्या भारतातली सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता, त्याचे नाव. बघा अशा प्रकारे मी काही पूजा वगैरे करून घेतली आणि पोथी वगैरे वाचून घेतली. आणि पोथी वाचून झाल्यानंतर मग नंतर संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून शिरापोळीचा देवीला नैवेद्य केला. आणि आता आरतीची वेळ झालेली आहे, संध्याकाळ झालेला आहे. तर चला आता फुलवात लावून मस्त आरती करून घेऊ. आणि इकडे बघा यांची किती कॉमेडी चालू आहे, दोघांची खूप कॉमेडी चालू आहे. हे बघा, हे बघा, असं काहीसं चालू आहे. तर चला आता पटकन आरती आवरून घेते.
जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी जय देव. कमला खरे जठरी जन्मविला धाता सहस्र वंदुनी भूगर्भपुरे गुणगाता. मातृलिंग गंधा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पिऊ शरपाणी. माणिक रसना सुगवसना सुगवसना मुगनयनी शक्तिधर वंदना राजस्मंदनाची जननी. तारा शक्ती अगम्य शुभ शंका गौरी सौख्य म्हणती प्रकृती निर्गुणी निर्धारी. गायत्री निज निग्भा गंसारी प्रगटे पद्मावती निधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्ती व्यापक रूपे सुलक्ष्मी जय देवी.
बघा बघा बघा, जसा टॉर्च ऑन झाला तशा ह्या मॅडम माझ्याकडे आल्या. अच्छा, अशा आल्या का? आणि असं बघा लागतं माझ्याकडे. अच्छा, पेन कुठं आहे? हां, बघा आता कशा तर्र तर्र चालत जातात तिकडे. आणि एक सॉक्स काढला पायातला. बघू मला, बघू सॉक्स. उचल पाय, उचल तुझा. अगं पाय उचल ना, अगं पाय उचला लागते. हा सॉक्स. जा तू तिकडे जा, पेन आण. पेन कुठं आहे पेन? आणि हा बघा, माझ्या भावानी आणि माझ्या मिस्टरांनी किती छान कूलरची हे केलेली आहे पेंटिंग आणि त्यांना जाळी वगैरे लावलेली आहे, कलरिंग वगैरे करून एकदम नवीन दिसत आहे आमच्याकडचा कूलर. तुम्ही बघू शकता, पूर्ण पार्ट आणि पार्ट वेगवेगळा करून परत जोडलेला आहे त्या दोघांनी. खूप मेहनत केली, 2 दिवस लागले त्याला, पण यश आलं. खूप छान असं लुक दिसत आहे. असं वाटत आहे नवीनच कूलर आणला असं वाटत आहे. खूपच छान बनवलं माझ्या भावाला. Thank you so much bro, thank you. हे बघू शकतो तू किती छान कलरिंग केलं. काय सांगावं, इतका पसारा, इतका पसारा की सांगूच नाही शकत. कारण की स्वानंदीचा तर इतके छोटे छोटे कपडे हाताला येत होते आणि जे नाही पाहिजे तेच येत होते आणि जे पाहिजे ते येत नव्हते. असा इतका पसारा झाला होता कपड्यांचा, जिथे तिथे कपडे दिसत होते. आणि कपाट 3-4 महिने झाले मी कपाटच आवरलं नव्हतं. तर आता यावेळी इतका वेळ लागला मला, पूर्ण दिवस गेला, पण कपाट आवरायला घेतलं आणि मी आधी कपाट आवरून घेतलं. आणि कसं आवरलं हे तुम्ही बघून घ्या. कपाट आवरायला घेतलं, इथे छोटे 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 सगळे स्वानंदीचे कपडे ठेवले आणि इथे असेच माझे काहीसे आहेत. आणि हे बघा, पूर्ण भरलेलं होतं कपाट आणि आवरायला घेतलं तर बघा किती सिस्टमॅटिक छान लागलं. इथे माझे आहेत हे ड्रेस आणि इथे आहेत हिच्या वडिलांचे आणि इथे बेडशीट्स एवढ्यात माझ्याकडे की बस. आणि हे तर रिकामं सामान आहे सगळं. आणि हे बघा, हे दोन पण भरले होते, कशाने भरले होते काही समजलं नाही. आणि माझ्या साड्या वगैरे तुम्ही छान मस्त सुटकेसमध्ये नेऊन ठेवल्या आणि स्वानंदीचे इथे ठेवले. आणि याच्या आता अँगर आहेत, ते अँगर इथे कसे लावू शकते मी. आणि इतकं सिस्टमॅटिक आणि छान वाटत आहे, एवढा काही पसारा नाही वाटत आहे. आणि डेली यूजचे सुद्धा मी स्वानंदीच्या याच्यामध्ये ठेवले. आणखी मी मिशोवरून एक हे बोलावलेलं आहे, काय म्हणतात त्याला, असंच क्लॉथ मॅनेजमेंटचं चौकोन असं छान पुठ्ठाचा डबा असेल, त्याच्यामध्ये असे खापे आहेत 3-4, तेही येणार आहे. ते आल्यानंतर तर मग ते एकदमच सिस्टमॅटिक काम आहे. तर कसं वाटलं कपाट लावलेलं मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्यासाठी भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे थंडीसाठी. तर त्याच्यामध्ये मी भरपूर सारे लोअर केले तिच्यासाठी, 3-4, 4, हा 4 लोअर आणलेले आहेत आणि लांब लांब छान वाढत्या अंगाचे आणले आहेत. आणि 3 शर्ट्स आणल्या तिच्यासाठी, फुल स्लीवच्या 3 शर्ट्स आणल्या. आणखी हां, हे 2 इनर सेट आणले आहेत मी, हे बघा इनर सेट, हा त्याच्यावरची 3 शर्ट आणि हा एक ग्रे कलरचा आणला इनर सेट.
खूपच छान दिसते, खूपच छान आहे. ग्रे कलरचा छोटासा पॅन्ट त्याच्यावरचा. असे दोन इनर सेट आणले मी. हे इनर सेटमुळे काय होतं माहिती आहे का, छान गरम राहतात हे इनर सेट. आणि याच्या आतमध्ये एक असं छोटंसं स्लीवलेस किंवा हाफ स्लीवचं हे तरी घातलं ना, टी शर्ट वगैरे, आणि त्याच्यावरती जर हा घालून दिला इनर सेट तर मस्त गरम राहतं. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवा येणं जाणं करते. म्हणजे जसं की लोकर वगैरे आपण एकदम फिट्ट फिट्ट, आजकाल जे नवीन नवीन कपड्याचे प्रकार आले आहेत आणि जे स्वेटरचे प्रकार आले आहेत ना, त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे. सो अशी शॉपिंग केली आहे, जास्त तर काही नाही. आणि मार्केटमध्ये गेली होती तर शूट न करण्यामागचं कारण भरपूर काही कामं होते त्याच्यामुळे. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गुरुवार होता, पण आमचं काही साईबाबाच्या मंदिरात वगैरे जाणं झालं नाही. <laughs> आता पाहू, पुढच्या गुरुवारी वगैरे जाणं झालं तर नक्कीच जाऊ. सो हाच होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खूप छान असं पारायण झालं. So thank you, thanks for watching.